नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 5500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 5500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं, हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 5500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 5500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याच्या बाजारभावाची स्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा, या सर्वांचा हरभऱ्याच्या भावावरती परिणाम काय होणार, यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव कसा राहणार. आणि या पार्श्वभूमीवर आपण प्रश्न विचारला आहे की 5500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? तर बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षीचा विचार केला तर या वर्षी हरभऱ्याचं उत्पादन हे प्रचंड घटलंय आणि सोबतच तुम्हाला वाटत असेल की आवक मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण लक्षात घ्या आवक गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी आहे. मग तुमचा प्रश्न आहे की भाव का वाढत नाही, तर लक्षात घ्या निवडणुका आहेत, निवडणुका जिंकण्यासाठी सरकारने हरभरा भाव नियंत्रणात ठेवले. सरकार 60 रुपये किलोनं चना डाळ विकायली, मग याचा परिणाम हरभऱ्याच्या भावावरती होत आहे, म्हणून सध्या हरभऱ्याचा भाव प्रचंड वाढत नाही. पण निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव वाढणार आणि हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही निवडणुका संपल्यानंतर जर 6,500 ते 7,000 पर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको. मग आपण प्रश्न विचारला, सर ठीक आहे, भविष्य उज्ज्वल आहे, मग 5,500च्या भावावर सध्या हरभरा विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं असं उत्तर आहे की 5,500चा भाव आहे ना सध्या, तर बघा आणखीन 200-300ची तेजी आली, 5,700 5,800चा भाव मिळाला तर इथं काय करायचं आहे आपल्याला, जो 25-30% हरभरा विकायचा आहे आणि बाकी 75% जो शिल्लक हरभरा आहे ना, तर हा हरभरा आपल्याला भविष्यासाठी साठवून ठेवायचा, कारण भविष्यात हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी येणार आहे. म्हणजे आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की घाई गडबड न करता 100-200ची तेजी येऊ द्या आणि इथं आपण 25% हरभरा विका आणि बाकी 75% हरभरा हा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.